प्रश्न पडतो. परंतु दादांचं खरोखर म्हणजे सभासदांचं, कामगारांचं आणि संचालक मंडळाचं खरोखर त्यांचं अभिनंदन करून टाळ्या वाजवा.
देण्याचं काम करतोय. परंतु हे सुद्धा आम्हाला जाहीरपणे सांगतो की अशा प्रकारचे विमे इतर कारखाने उतरवत नाहीत. इतर कारखाने अशा प्रकारचा सभासदांचा विमा उतरवत नाहीत. अशा प्रकारे आपल्या कारखान्यासारखे इतर कारखान्याला साधं ॲम्ब्युलन्स पण नाहीये. इतर कारखान्याला आपल्या कारखान्यासारखी अग्निशामक गाडी सुद्धा नाहीये. त्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे आपण ठेवण्याचा आणि ते करण्याचा प्रयत्न सातत्यानं या ठिकाणी करण्याचा आपला आहे. आणि म्हणून कुठेही चुकीचं काम किंवा चुकीच्या गोष्टी करण्याचं काम या ठिकाणी आमचे सर्व सहकारी संचालक आम्ही कधीही केलं नाही आणि करणार नाही. आणि या सगळ्या गोष्टी होत असताना आपण ज्या काही गोष्टी मांडल्या की या ठिकाणी डिजिटलच्या बाबतीमध्ये तुम्हाला सांगितलं की डिजिटल चालू ते आपल्या फायद्याचे आहे, पण कशा पद्धतीने या ठिकाणी काही माणसाकडून चुकीच्या कामं होतात आणि त्याच्यामुळे सभासदांना आपल्या या ठिकाणी महाग या गोष्टीचा त्रास या ठिकाणी वाढत चाललेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर आपण सांगितलं की आता हा जुना बॉयलर अण्णा आता परिस्थिती आता काय होतं माहिती घ्या, मला काय तुम्हाला नाव नाही ठेवायचं. आपण 110 टनी नवीन फ्रोजनसाठी बॉयलर घेतला, सेपरेट 2 नवीन टर्बाईन घेतले, हो बरोबर आहे का नाही? आता हे बॉयलर काय करायचं सांगायचं, बंदच पडलेले. किती वर्ष झाले? 10 वर्ष झाले बंद पडले, त्याचा काहीचा उपयोग नाही. मग काय करायचं? अहो एक पैशाला परवानगी द्यावे ना. आपणच प्रयत्न करत होतो, आपणच प्रयत्न करत होतो. आता हे बॉयलर 10-12 वर्षापासून बंद आहे, त्याची गव्हर्नमेंटची व्हॅल्युएशनची किंमत 3 कोटी रुपये आली. बॉयलर विकायची, आम्ही ते 7.75 कोटीपर्यंत विकले. आणि कुठेही एवढ्या किमतीला राज्यात जर जुना बॉयलर एवढा जर गेला असेल तर पुन्हा राजेंद्र नागवडे या ठिकाणी या स्वरूपात कारखाना हे जास्तीत जास्त कसं किमतीला जाईल या सगळ्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी पाहण्याचं काम केलं. आणि कशा पद्धतीनं कारखान्याचा फायदा कसा होईल अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी आपण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. आणि आता बोलता बोलता तुम्ही म्हटले, माझी तुम्हाला जाहीर विनंती आहे, तुम्हाला जेव्हा कधी वेळ असेल त्या ठिकाणी स्टोअरला यायचं आणि ते सगळं बघायचं, चुकीचं असेल तर त्याला आम्ही करायचं.
या ठिकाणी नागवडे कारखान्यावरती कुठलीही गोष्ट चुकीची किंवा पुन्हा हे करण्याचा प्रयत्न अजिबात त्या ठिकाणी होत नाही. एक सभासद म्हणला मला काटा चेक करायचा आहे, त्या सभासदांनी सुद्धा कधीही यायचं आणि त्या ठिकाणी जाऊन आपला काटा चेक करायचा. केला, काहींनी गौरीला केला, काहींनी इकडे अंबालिकाला केला, काहींनी दौंडला केला. अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं अशा प्रकारचा प्रकार घडल्यामुळे मागच्या वर्षी आपल्याला अपेक्षित गाळप सुरुवातीपासून शेवटपर्यंत करता आलं नाही. आपला कारखाना कमीत कमी 5,500-6,000 टन चाललाच पाहिजे, तो कारखाना कमीत कमी 4,500 टन क्रशिंगनी आपल्याला चालवावा लागला आणि त्याच्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला ऊसाचं गाळप कमी झालं आणि त्याच्यामुळे सुद्धा या ठिकाणी आपल्याला काही आर्थिक बाबीमध्ये तोटे सहन करावे लागले की ज्या ठिकाणी आपण म्हटलं की कोजनमध्ये असं का झालं, डिस्लरीच्या बाबतीमध्ये असं काय झालं, अशा प्रकारच्या गोष्टी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी घडल्या. त्याचबरोबर आमचे संग्राम पवार यांनी आम्हाला विचारलं की एवढे सभासद वाढले मग अनुसूचित जाती जमातीचे का नाही वाढले? आता ते आपल्या कारखान्याचे सभासद आहेत. संग्राम पवार, तुम्हाला सांगू इच्छितो की आपण आपल्या कारखान्यावरती या ठिकाणी खिडकी उघडी ठेवून तालुक्यातील सगळ्या सभासदांना आवाहन केलं होतं. असा एखादा सभासदांनी सांगावं की त्यांनी आम्हाला या ठिकाणी आम्ही आलो आणि आम्हाला आमचं सभासद होऊ दिलं नाही, आम्हाला मुद्दाम टाळलं, हा आमचाच एका तुमचाच एका बघून केलं, असा एक जरी सभासद जर भेटला तर त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी म्हणाल ती शिक्षा भोगायला तयार आहोत. अशा प्रकारे कुठल्याही गोष्टीचं कोणत्याही माणसाला नाकारल्याचं काम कुठेही या ठिकाणी संचालकपणाने कालही केलं नाही, आजही केलं नाही आणि उद्या सुद्धा त्या ठिकाणी होणार नाही. अशा प्रकारचं काम करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे. अण्णा बापूची शपथ घेऊन सांगतो, काही बापू काय म्हणलं, दादा तसं नका, इतर खाजगी काय करते तसं तुम्ही करा, म्हणजे माझी तरी होणार नाही. या भाषेत बोललो मी. या ठिकाणी जे काही सभासदांचं आणि आपल्या सर्वांचं जे हित आहे तो करण्याचा प्रयत्न सातत्यानं या ठिकाणी करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला. तर योगायोगानं तुम्ही म्हटले की 103 कोटीचं कर्ज आम्ही म्हणून मला दादाला भेटावं लागेल, कधी अपॉइंटमेंट देऊ? माझी काही अडचण नाही, मी तुमच्याबरोबर दादाची घ्यायला काही अडचण नाही. तुम्ही म्हणताल त्यावेळेस आपण यायला निश्चित तयार आहोत. आता अनेक सभासदांनी जनरल मीटिंग चालू झाल्यापासून आतापर्यंत हा फोटो असला पाहिजे, तो फोटो असला पाहिजे. माझी सभासदांना विनंती आहे की पुढच्या वर्षी आपण पुढची जनरल मिटिंग येण्याच्या आधी एक महिना आधी मला पत्र पाठवा, याचा फोटो टाका, याचा फोटो टाका, याचा फोटो टाका, सगळ्यांचे फोटो टाकण्याचं काम आहे. काय तुम्ही सांगता त्याला, पण इथं आला विचारायचं नाही, आधी मला सांगायचं ह्याचा टाका.
परत मी इथं आल्यानंतर म्हणायचं नाही हा नाही आला तो नाही आला. तुम्हाला कुणाचा वाटेल त्याचा सांगा. ते सगळे फोटो आपण टाकण्याचं काम निश्चित करू. आता मला एक सांगा की आता उद्याच्या काळामध्ये राजकारणामध्ये अण्णा आपण सुरुवातीला भाजपपासून सुरुवात केली, तर उद्या आपण जर या ठिकाणी भाजपमधून सुरुवात केली म्हणून या ठिकाणी अटल बिहारी वाजपेयी किंवा केली, तुम्हाला कधी तर ते टाकताल का? संस्थेचं पाहिजे असं काय नाही ना, संस्था पाहिजे असं काय आहे का? म्हणजे असं नाही ना, शेवटी आपण टाकतो. मग आता शेवटी जे ते ज्या त्या गोष्टीचं पक्षप्रमाणेच काम करतात ना. हा, आता तुम्ही सांगता की पवार साहेबांनी आम्हाला असं दिलं, नंतर बाळासाहेब ठाकरेंनी असं दिलं, त्याच्यानंतर हर्षवर्धन पाटलांनी आम्हाला असं दिलं, त्यांचे आमचे घनिष्ठ.